नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
कोल्हापुरात मराठी भाषा गौरव दिनानिमित्त थाटात पार पडले कवी संमेलन. साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळींची उपस्थिती. मराठी भाषा दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्याध्यापक संघ हॉल, शिवाजी पार्क, कोल्हापूर येथे गौरव मराठीचा या विषयावर कवी संमेलन व चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन नियोजन अमोल पराडकर व रोहिणी अमोल पराडकर यांनी सुरेखरित्या केले होते. सदरहू कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्तमरित्या सारिका पाटील यांनी केले. कार्यक्रमाला उद्घाटक बी. एस. कांबळे लाभले होते. मराठी भाषा दिनाचे औचित्य साधून अर्लियन कवींच्या अध्यात्म ग्रुप समूहाने जो हा उपक्रम घेतला तो निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यामुळे एक नवीन संदेश सगळीकडे रुजू झाला आणि अशी सुरुवात होत राहील. मराठी भाषेचा सन्मान करण्याची संधी मिळत राहील, असे मत कांबळे यांनी आपल्या बोलण्यातून व्यक्त केले. तर कवी संमेलन अध्यक्ष दीपक पवार यांनी सर्वांच्या काव्यवाचनावर अभिप्राय व्यक्त केले. प्रमुख अतिथी म्हणून शैलजा परमणे व दत्तात्रय गुरव हे प्रामुख्याने उपस्थित होते. स्मिता कुलकर्णी यांच्या काव्यवाचनाने काव्यसंमेलनाची सुरुवात झाली. या कवी संमेलनात निमंत्रित कवी दीपक पवार, सतीश भारतवासी, वीणा पाटील, अपूर्वा पाटील, वनिता पाटील, दत्तात्रय गुरव, स्मिता कुलकर्णी, बी. एस. कांबळे, सुधा जाधव, निशा खरात शिंदे, सारिका पाटील, कुमारी मनाली शेडबाळे, कविता शेळे, सुलोचना पाटील, रोहिणी अमोल पराडकर आदींनी भाग घेतला. सर्व कवींनी मराठी भाषेचा गौरव यावर कविता सादर केल्या. ग्राफिक्सकार या पदावर कार्यरत असलेले अमोल पराडकर यांनी कार्यक्रमाचे चित्रीकरण केले. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने अभिजात मराठी भाषा यावर चर्चा झाली. किरण घाटे, सुवर्ण भारत विशेष प्रतिनिधी.